Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
रायगडचा अभिमान, पोलीस हवालदाराचा मुलगा NDAमधून लष्करी अधिकारी. मंथन संदीप narute बनले भारतीय नौसेनेचे अधिकारी. देशातील अत्यंत कठीण समजल्या जाणाऱ्या UPSCच्या NDA या परीक्षेत raigad जिल्ह्यातील मंथन संदीप narute यांनी देशात अव्वल क्रमांक पटकावत लष्करी अधिकारी होण्याचे स्वप्न साकार केले आहे. एप्रिल 2025मध्ये झालेल्या UPSC NDA परीक्षेचा अंतिम निकाल ऑक्टोबर 2025मध्ये जाहीर झाला असून मंथनने 490 क्रमांक मिळवत देशात अव्वल ठरला आहे. त्यानंतर 15 जानेवारी 2026 रोजी त्याची अधिकृतपणे NDA राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये निवड झाली आहे. ही परीक्षा भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलातील अधिकारी पदांसाठी घेतली जाते. या यशामुळे मंथन नरोटेची निवड ही raigad जिल्ह्यासह पोलीस दलासाठी अभिमानाची बाब ठरते आहे. त्याच्या या यशाबद्दल संपूर्ण जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होतो आहे. मंथनचे प्राथमिक शिक्षण 10वीपर्यंत खोपोली येथील कार्नियल कॉन्व्हेंट स्कूल येथे झाले. 10वीनंतर इंजिनियर किंवा डॉक्टर होण्याचा पारंपरिक मार्ग न स्वीकारता लहानपणापासूनच असलेल्या UPSC आणि देशसेवेच्या आवडीमुळे त्यांनी NDAची तयारी सुरू केली. वडील आणि नातेवाईक पोलीस दलात असल्याने गणवेशाबद्दल आणि देशसेवेबद्दल त्याच्या मनात विशेष आदर निर्माण झाला होता. या यशामागे त्यांची आई राणी यांच्या प्रचंड कष्टाचे आज चीज झाले आहे. NDAच्या तयारीसाठी त्याने एका प्रशिक्षण अकॅडमीत प्रवेश घेतला. पहिल्या तीन प्रयत्नात तो SSB मुलाखतीपर्यंत पोहोचला, मात्र अंतिम निवड होऊ शकली नाही. तरीही अपयशाने खचून न जाता BTech इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असताना त्याने NDAचा अभ्यास सुरू ठेवला. अखेर चौथ्या प्रयत्नात त्याला यश मिळाले आणि भारतीय नौसेनेतील अधिकारी पदाची संधी मिळाली. मंथनचे मूळ गाव मिरेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे आहे. मात्र वडील raigad police दलात कार्यरत असल्याने तो लहानपणापासून खोपोली, raigad येथे वास्तव्यास आहे. त्याचे वडील संदीप narute हे raigad police दलात karjat उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात हवालदार म्हणून कार्यरत आहेत. या निवडीनंतर raigad police दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच नातेवाईकांकडून मंथन आणि त्याच्या कुटुंबावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. आजच्या सोशल मीडियाच्या युगात देशसेवेसाठी सैन्य दलात जाणारे तरुण कमी होत असताना एका हवालदाराचा मुलगा लाखो विद्यार्थ्यांमधून निवडला जाऊन UPSCपर्यंत लष्करी अधिकारी बनतो, ही बाब अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरते आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.